यांनी 15 वर्षापूर्वी काहीतरी समथिंग तो लेआउट घेतलं, ते क्षेत्र घेतलं, तिथे काही लेआउट टाकला. आता हे असं त्यांचं म्हणणं आहे, हे मला काही माहीत नाही. पण यांनी घेतल्यानंतर एक यांचं ते असल्यामुळे यांनी काय केलं, ते रोड टच म्हणजे रोडापासून ते यांच्या बांधावर आहे ते. यांनी काय केलं, तिथे एक 8 बाय 8चे कॉलम टाकले, ते जुना होतं ते सोनवणे कंपनीने 1.5 महिन्यापूर्वी टाकले.
सोनवणे.
त्यांनी त्याला बोलवलं की हे टाकू नका इथे. त्यांची काही चर्चा झाली, थांबले. म्हणजे आम्हाला काय फक्त ओटा करायचा आहे आणि हे वर उचलून घ्यायचं आहे, बरोबर आहे. असं झालं, संपला विषय. यांनी आज सकाळी तिथे, आजच ना, आज सकाळी JCB आणला आणि त्याला पूर्ण करून टाकलं. आता जर व्यवस्थित बघितलं तर ते यांच्या जागेमध्ये थोडंफार आहे, ते आजपासून नाही आहे, गेल्या 100 वर्षापासून. मग तुम्हाला त्याला तिथून स्थलांतरित करायचं होतं, तुम्ही या लोकांना बोलवलं असतं, तुमचे जर घरगुती रिलेशन आहे लोकांना बोलवलं असतं, चर्चा केली, तुम्हाला पत्र दिलं असतं. कारण ते शेवटी हिंदू मंदिर आहे, हिंदू का कोणते धर्म कोणतेही रिलेशन संदर्भात जर असेल तर त्याला तुम्हाला आणि तहसीलदारला सांगणे गरजेचं आहे, कायदा सुव्यवस्था बिघडू नये. आणि बसून मिटवलं असतं, कुठे ठेवायचं ते ठेवलं असतं. यांनी ते तोडून टाकलं, ते JCB लावून तोडून टाकलं की ते जे देव आम्ही मानलेले आहे आमचे ते शेंदूर घासून ते त्याच्यावर माती लोटून टाकली, त्याचे फोटो आहे आता. याच्यापूर्वी असं कधीच झालं नाही. मग हा कायदा सुव्यवस्था उभा करण्याचा महाकुंभामध्ये प्रयत्न नाही तर काय दुसरा आहे?
तुम्ही विचारलं नव्हतं का घेताना कोण आहेत?
हे अनिल खंडेलवाल.
तुम्ही विचारलं होतं का घेताना, जागा घेताना ते मंदिर कुठं आहे काय आहे?
आधी आमचा त्या मंदिराला आधी आमचा त्या मंदिराला विरोध नाही झाला, फक्त एवढंच होतं आमचं म्हणणं यांना की जे तुम्ही इन्क्रीजमेंट करता ते करू नका, फक्त आहे तेवढं बांधा.
एक जण बोला. हा,
उलट आम्ही त्यांना सहकार्य करायला तयार साहेब, त्यांना सन्मान आहे तेवढा आम्हाला सन्मान द्या.
पण तुम्ही
सन्मान आहे म्हणून तुम्ही तोडून टाकला का? सन्मान आहे म्हणून JCB ते माती सहित गायब झाला आता.
मंदिराला हात मंदिराला नाही हात
तुम्ही नाही लावला तुम्ही ना JCB सांगलं तर आज JCB आलं ना.
तिथे आम्ही टाकून आले माती जाऊन.
मंदिराला हात लावला कोणाला.
मग
आता त्या
झाडं गेलं पारपळाचं मान्य करा ना, झाडं गेलं ते झालं.
आता
तुम्ही तरी बी मान्य नाही करताय, एवढं तोडून फेकेल आहे ते.
चुकलं बा.
नाही, फेकेल आहे तरी तुम्ही मान्य नाही करताय.
JCB लावून काढून
मान्य करा आता जे काय जे आहे ते.
आता ते मंदिर एवढं मंदिर एवढं
भले तोडलं नसेल तर गोष्टी नाही राहते.
अरे तोडलं ना बाबा, म्हणा शेठ तोडलं ना.
आवतं म्हणा.
तोडलं तर हा म्हणा तोडलं. काय डोकंमारी करताय रिकामा?
हे तोडलं.
तोडलं JCB ना.
खंडेलवाल, खंडेलवाल ऐका ना, मला काय म्हणायचं तो प्रश्न दुसरा आहे.
खंडेलवाल इकडे बसले.
मला काय म्हणायचं होतं की हे जे आहे मंदिर तुम्ही तोडलं नाही किंवा हात लावलं नाही म्हणतो, तर मग हे हे काय आहे, हे काय आहे फक्त ते सांगा. मग जे काय असेल ते सांगा, जे आहे ते सांगायचं आहे.
त्यांनी जे कन्स्ट्रक्ट केलं होतं साहेब, बीम टाकले, तर फक्त बीम
मग मूळ मंदिर कुठं आहे?
त्याच्या आतमध्ये होतं सर.
त्याच्या आतमध्ये.
ते बांधलेलं त्याच्या आतमध्ये.
मग कसं काय?
ते मंदिर आहे जागेवर आता.
हो, आहे पण नाही, तोडलं ते सर ते.
मंदिर आहे आधी
तोडलं. नाही, नाही, काहीच
तुम्ही जाऊन बघून आलात का?
फोटो आहे ते सर ते.
मंदिर आहे.
गोट्याचे मंदिर म्हणतात तिथे गोटे आहे.